नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भाईंदरच्या नवघर गावामध्ये आज राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते एका स्मशानभूमीचं लोकार्पण केलं. या स्मशानभूमीमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की हे जे स्मशान आहे हे पाळीव प्राण्यांसाठी आणि प्राण्यांसाठी देखील आहे. याच्यामध्ये ती सुविधा करण्यात आली आहे. या सर्व संदर्भात परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं काय म्हणणं आहे, तसेच जे प्राणीप्रेमी आहेत त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
ही नवघर येथील सर्व आमच्या ग्रामस्थांच्या मागणीनुसार ही आम्ही नवघरची स्मशानभूमी अद्ययावत केलेली आहे. त्या ठिकाणी गॅसची सुद्धा सुविधा दिलेली आहे, जेणेकरून ज्यांना विविध माध्यमातून अंत्यविधी करायचा आहे तो अंत्यविधी ते करू शकतात. परंतु महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्यातील पहिली प्राण्यांसाठी आम्ही ह्या ठिकाणी अंत्यविधी केंद्र केलेलं आहे. ते राज्यातलं पहिलं आहे आणि मीरा भाईंदरमध्ये ते दोन अंत्यविधी केंद्र आम्ही केलेले आहे, एक नवघरला आणि एक जरीमरीचं जे आमचं काशीगावचं स्मशानभूमी आहे काशीनगरची, त्या ठिकाणी. तर ह्या दोन्ही स्मशानभूमीच्या बाजूला त्यांना वेगळा रस्ता करून पाळीव प्राण्यांसाठी आम्ही एक अंत्यविधी केंद्र केलेलं आहे, जेणेकरून राज्यातलं हे पहिलं केंद्र आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जे प्राणीमित्र आहेत त्या प्राणीमित्रांना ही आनंदाची गोष्ट आहे. ठीक आहे, घरातला पाळीव प्राणी मृत्यू पावल्यानंतर पूर्वी ते पाळीव प्राणी हे कुठेतरी खाडी किनारी किंवा कचराकुंडी किंवा इतर ठिकाणी ते टाकलं जात होतं किंवा पुरलं जात होतं आणि त्यामुळे अनेक म्हणजे पावसाळा किंवा काही वेगळ्या भाषेमध्ये सांगायचं तर त्या ठिकाणी रोगराई सुद्धा पसरत होती, एकदम घाणेरडा वास येत होता. आणि अशा वेळेस प्राणीमित्र संघटनांचे बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती की अंत्यविधी केंद्र आम्हाला करून द्या आणि तो अंत्यविधी केंद्र हे नवघरच्या स्मशानभूमीमध्ये त्याचं आम्ही लोकार्पण केलं आहे. काशीबेऱ्याचं लोकार्पण आम्ही डिसेंबर अखेरीस करणार आहोत, परंतु हे राज्यातलं पहिलं प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र झालेलं आहे. त्याचा अभिमान आहे. आमच्या आयुक्त आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी मेहनत करून आणि जे ठेकेदार आहे सत्या लांडगे त्यांनी सुद्धा खूप अतिशय चांगल्या प्रकारचं ही स्मशानभूमी आणि अंत्यविधी केंद्र बनवलं.
काय सांगाल आज परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते प्राण्यांसाठी जे स्मशान आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलं?
आज हे खूप वर्षाचा प्रयास होता म्हणजे सगळ्यांचा, आम्ही सगळ्या फ्रीडर्स लोकांचा. पण आज हे जे स्मशानभूमी बनली आहे प्राण्यांसाठी, मी सर्वात प्रथम तर सरनाईक सरांचा मी आभार मानते आणि नरेंद्रजींचा पण आभार मानते, कारण की त्यांनी खूप प्रयत्न केला ह्याच्यासाठी. आणि आता आमच्यासाठी एक स्टेबल जागा आहे जिकडे आम्ही आमच्या प्राण्यांचा एक लास्ट राईट प्रॉपर वेमध्ये करू शकतो.